नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हैदराबाद इथं झालेल्या बैठकीत पंतप्रधानांची अंतर्गत सुरक्षा आणि दहशतवादावर पोलीस उच्च अधिकाऱ्यांशी महत्त्वपूर्ण चर्चा. संविधानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी न्यायपालिकेचं विशेषत्वानं महत्त्व, रविशंकर प्रसाद. संविधान दिनानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमातून राज्यघटनेविषयीचा अभिमान आणि कृतज्ञता व्यक्त. मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या स्मृतिदिनानिमित्त मान्यवरांसह सर्वसामान्यांची हुतात्मा आणि बळींना श्रद्धांजली. मुंबईच्या सुरक्षेसाठी अत्याधुनिक आणि प्रभावी उपाययोजनांना निधी कमी पडू दिला जाणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. न्यायव्यवस्थेतली रिक्त पदं आणि अपुऱ्या सुविधांबाबत सरन्यायाधीशांची नाराजी, सरकारकडून पूर्ण सहकार्याची रविशंकर प्रसाद यांची ग्वाही. क्युबाच्या क्रांतीचे जनक आणि माजी राष्ट्राध्यक्ष फिडेल कॅस्ट्रो यांचं वार्धक्यानं निधन. ज्येष्ठ पत्रकार आणि माजी संपादक दिलीप पाडगावकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि मोहाली कसोटी क्रिकेट सामन्यात पहिल्या दिवशी इंग्लंडच्या आठ बाद दोनशे अडुसष्ट धावा. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशाची सुरक्षितता, आंतरिक सुरक्षा, सीमेपलीकडून होणारा दहशतवाद अशा महत्त्वपूर्ण विषयांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हैदराबादमध्ये चालू असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेत आज चर्चा झाली. या संमेलनात सहभागी होण्यापूर्वी पंतप्रधानांनी हैदराबादमधल्या सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमीत ज्येष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली. तसंच देशासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि तिथं वृक्षारोपण केलं. राजधानी दिल्लीबाहेर तिसऱ्यांदा ही परिषद होतीये. याआधी गुवाहाटी आणि गुजरातमध्ये ही परिषद झाली होती. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. एकोणीसशे एकोणपन्नास साली या दिवशी आपली भारतीय राज्यघटना स्वीकृत करण्यात आली. संविधान दिवसानिमित्तची ही हा वृत्तांत आपण आता पाहूया.
आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर आपल्या या सार्वभौम स्वतंत्र देशासाठी राज्यघटना लिहिण्यासाठी घटना समिती स्थापन करण्यात आली होती. या घटना समितीनं एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन केली होती. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली ही राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती. तो दिवस संविधान दिवस म्हणून आपण साजरा करतो. या मसुदा समितीला राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याकरता दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसांचा कालावधी लागला. राज्यघटनेमध्ये तीनशे पंधरा कलम आणि आठ परिशिष्ट आहेत. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक आणि न्याय ही चार अभिव्यक्ती स्वातंत्र्य या घटनेमध्ये आहे. त्याचबरोबर विश्वास, श्रद्धा, उपासनेचं स्वातंत्र्य, दर्जा आणि संधी समानताही देण्यात आली आहे. या राज्यघटनेमध्ये काय बाबी अंतर्भूत आहेत हे स्पष्ट करण्यासाठी एक उद्देशिका तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये भारताचं सार्वभौमत्व दुग्गोचर करण्यात आलेलं आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, दर्जाची समानता ही चार सूत्री संसदीय लोकशाहीचा गाभा आहे. राज्यकारभाराची मार्गदर्शक तत्व, अधिकार, हक्क, जबाबदारी याची सर्वांगीण माहिती घटनेत आहेच, पण त्याचबरोबर जे मूलभूत अधिकार आहेत ते निरंकुश नाहीत. स्वतंत्र भारतातल्या प्रत्येक नागरिकानं अधिकारांबरोबरच जबाबदाऱ्यांचंही भान ठेवावं ही घटनाकारांची अपेक्षा होती. सव्वीस नोव्हेंबर हा आजचा दिवस घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे, जो आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. घटनाकारांच्या असीम कार्यकर्तृत्वाला मानवंदना देऊन घटनेचं पावित्र्य राखण्यास आपण कटिबद्ध होऊया.
संविधानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी न्यायपालिकेचं महत्त्व अबाधित असून देशाची न्यायपालिकेकडून मोठी अपेक्षा आहे, असं मत विधिमंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केलं. नवी दिल्ली इथं संविधान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. न्यायालयांना सरकारच्या कुठल्याही आदेशांना रद्द करण्याचा अधिकार आहे, मात्र प्रशासनाची जबाबदारी आणि हक्क जनतेनं निवडून दिलेल्या सरकारकडेच असायला हवेत, असंही प्रसाद म्हणाले. आणीबाणीसारख्या कठीण प्रसंगी उच्च न्यायालयाने अतिशय धीरोदात्त भूमिका बजावली होती, मात्र आज सर्वोच्च न्यायालयानं सरकारवर विश्वास दाखवला नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. न्यायपालिकेसह लोकशाहीच्या सर्वच स्तंभांनी त्यांना असलेली लक्ष्मण रेषा ओळखून आत्मपरीक्षण करायला हवं, असं मत महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी या कार्यक्रमात व्यक्त केलं. संविधान दिनानिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. मुंबईत खार रोड इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून दादर इथल्या चैत्यभूमीपर्यंत संविधान गौरव समितीच्या वतीनं मोटारसायकल महारॅली काढण्यात आली. त्यात सुमारे तीनशे मोटारसायकल स्वारांनी भाग घेतला. तसंच दादर इथं कोकण रिपब्लिकन सामाजिक संस्थेच्या वतीनं भारतीय संविधान उद्देशिका सामुदायिक वाचन आणि भारतीय संविधान राष्ट्रीय ग्रंथाचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी आठवले गटाच्या कार्यालयातही संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. बीड जिल्ह्यात आज संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्ह्यातल्या कडा गावात मोतीलाल कोठारी विद्यालयाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात आलं. कोल्हापूर जिल्ह्यातही संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी विविध सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांमार्फत समता दिंडी आणि शोभायात्रा काढण्यात आली. तसंच खासदार धनंजय महाडिक आणि शाहू महाराज यांच्या उपस्थितीत भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. नागपुरातही आज संविधान दिवस साजरा करण्यात आला. महापौर प्रवीण दटके आणि इतर मान्यवरांनी नागपुरातील संविधान चौक इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना दिली. अकोला इथं विधी महाविद्यालय आणि बार असोसिएशननी संविधान दिनानिमित्त भारतीय संविधान या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट डी के गांधी तसंच ॲडव्होकेट एस जी खोत यांनी या व्याख्यानात मार्गदर्शन केलं. पुण्यात आमचा अभिमान आमचे संविधान अशी घोषणा पुण्यातल्या भावे प्राथमिक शाळेतल्या हजारो विद्यार्थ्यांनी दिली. डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचं आम्ही पालन करू अशी शपथ यावेळी विद्यार्थ्यांनी घेतली. वाशीच्या महानगर टेलिफोन इमारतीच्या मुख्यालयातही संविधान दिनाच्या निमित्तानं संविधान प्रतिज्ञापत्राच्या फलकाचं अनावरण अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष सी एस थूल यांच्या हस्ते करण्यात आलं. भावी पिढीच्या निकोप बौद्धिक आणि मानसिक प्रगतीसाठी सर्व जबाबदार घटकांनी संघटित प्रयत्न करण्याची गरज आहे असं मत न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी व्यक्त केलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी इथल्या तालुका विधी सेवा समिती आणि बाबूजी आव्हाड महाविद्यालय यांनी आयोजित केलेल्या कायदेविषयक प्रबोधन शिबिरात ते आज बोलत होते. तारुण्यात पदार्पण करताना महाविद्यालयीन विद्यार्थी रॅगिंगला बळी पडण्याची तसंच मानसिक विकृतीकडे वळण्याची भीती असते. कायद्याच्या ज्ञानाअभावी त्यांच्या पुढील आयुष्यावर विपरीत परिणाम होतो असं भंडारी म्हणाले. त्या दृष्टीनं कायद्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी शिक्षण संस्था चालक, सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षण आणि पालकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी न्यायाधीश दत्तराज पटवे यांनी सायबर गुन्हेगारीविषयी तर पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी रॅगिंग गुन्हेगारी कायद्यासंबंधी माहिती दिली. आज सव्वीस अकरा मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याला आठ वर्ष पूर्ण होत आहेत. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ या दिवशी काही दहशतवाद्यांनी मुंबईवर भीषण दहशतवादी हल्ला केला होता. या हल्ल्यात चौतीस परदेशी नागरिकांसह एकशे सत्त्याण्णव जणांचा मृत्यू झाला. पोलीस आणि भारतीय सुरक्षा दलाच्या जवानांनी धाडसानं नऊ दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुकाराम ओंबळे यांनी धाडसानं अजमल कसाब या दहशतवाद्याला जिवंत पकडलं होतं. कसाबशी झालेल्या संघर्षात त्यांना हौतात्म्य आलं.
Chhatrapati Shivaji Terminus, Taj hotel, Oberoi Trident, Cama hospital, Nariman house अशा विविध ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ले केले होते. या हल्ल्यात हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर हे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी हुतात्मा झाले. आठ वर्षांनंतरही या हल्ल्याच्या आठवणी प्रत्येकाच्या मनात ताज्या आहेत. मुंबईसह देशातल्या इतर भागांमध्ये सव्वीस अकराच्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. मुंबईच्या सुरक्षेसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यात येत असून सुरक्षेच्या उपाययोजनांसाठी निधीची कमतरता भासणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातल्या सामान्यातल्या असामान्यांना समाजासमोर आणण्यासाठी इंडियन एक्सप्रेसच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते आज मुंबईत बोलत होते. सागर कवचाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध सुरक्षा विषयक संस्थांमध्ये मुख्य सचिवांच्या देखरेखीखाली समन्वय राखला जात आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सागरी सुरक्षेसाठी पोलिसांच्या आधुनिकीकरणाबरोबरच मनुष्यविरहित इलेक्ट्रॉनिक सर्व्हेलन्सवर भर दिला असून मच्छीमारांना बायोमेट्रिक ओळखपत्र देण्यात आली आहेत अशी माहिती त्यांनी दिली. राज्यातले तरुण इसिससारख्या दहशतवादी संघटनांमध्ये ओढले जाऊ नयेत यासाठी सामाजिक आणि आर्थिक स्तर सुधारण्यावर भर देण्यात येणार असून त्यासाठी युवा पिढीनं एकत्र येऊन पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि जवानांना राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज श्रद्धांजली वाहिली. मरीन लाईन्स इथल्या पोलीस स्मृतीस्थळावर प्रथम राज्यपालांनी, त्यानंतर मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांनी पुष्पचक्र वाहून आदरांजली वाहिली. पालकमंत्री सुभाष देसाई, खासदार अनिल देसाई, वरिष्ठ निवृत्त पोलीस अधिकारी आणि शहीद पोलीस तसंच जवानांच्या नातेवाईकांनीही स्मृतीस्थळावर जाऊन हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. भाजपचे ज्येष्ठ आमदार राज पुरोहित यांनी आज गिरगाव चौपाटीवर उभारण्यात आलेल्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुकाराम ओंबळे यांच्या स्मारकावर पुष्पांजली अर्पण करून सव्वीस अकराच्या हल्ल्यातल्या शहीदांना आदरांजली वाहिली. नागपुरातही स्वस्तिक आर्टच्या वतीनं सव्वीस अकरामधल्या शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. केंद्र सरकारच्या गीत आणि नाट्य विभागाचे माजी संचालक डॉक्टर नीलकांत फुलसंगी आणि स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्या उपस्थितीत सर्वांनी दोन मिनिटं मौन पाळून शहीदांना आदरांजली वाहिली. देशभरातल्या लवादांकडे पुरेशी पायाभूत सुविधा नसणं ही मुख्य समस्या असल्याचं सरन्यायाधीश टी एस ठाकूर यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत कॅट म्हणजेच केंद्रीय प्रशासनिक लवादाच्या राष्ट्रीय परिषदेत बोलत होते. लवादांची आजची स्थिती अतिशय चिंताजनक असून सर्वोच्च न्यायालयाच्या एकाही निवृत्त न्यायाधीशाला या लवादाचं प्रमुखपद घेण्याची इच्छा नाही असंही ठाकूर म्हणाले. अनेक लवादांमध्ये आज रिक्त पदं आणि अपुऱ्या सुविधा आहेत. देशातल्या उच्च न्यायालयांमध्येही पाचशेहून अधिक पदं रिक्त असल्याचं ठाकूर यांनी सांगितलं.
केंद्र सरकारकडे या संदर्भात पाठवलेले प्रस्ताव अद्याप प्रलंबित असून सरकारनं या प्रस्तावांकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सरन्यायाधीशांच्या या मागणीची दखल घेत विधिमंत्री रविशंकर प्रसाद यांनी यावेळी त्यांच्या आक्षेपांना उत्तर दिलं. सरकारने या एका वर्षात एकशे एकवीस न्यायाधीशांच्या नियुक्त्या केल्यात असं सांगत एकोणीसशे नव्वद सालापासून गेल्या वर्षीपर्यंत केवळ ऐंशी नियुक्त्या झाल्या होत्या याकडे त्यांनी लक्ष वेधलं. कनिष्ठ पातळीवरच्या न्यायालयात पाच हजार रिक्त पदं आहेत, त्या पदांशी सरकारचा काहीही संबंध नसून ती पदभरती उच्च न्यायालयानेच करायची आहे असंही प्रसाद यांनी स्पष्ट केलं. जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कराच्या नुकसान भरपाईविषयीच्या कायद्याचा नवा मसुदा केंद्र सरकारनं तयार केला असून तो जनतेसाठी खुला केला आहे अशी माहिती महसूल विभागाचे सचिव हसमुख अधिया यांनी दिली आहे. या मसुद्यावर जीएसटीच्या पुढच्या बैठकीत चर्चा केली जाईल असं अधिया म्हणाले. येत्या दोन आणि तीन डिसेंबरला ही बैठक होणार आहे. अनेक राज्यांनी या नुकसान भरपाईच्या मसुद्यात बदल सुचवले होते. केंद्र सरकारनं सोळा नोव्हेंबरला सर्व राज्यांना हा मसुदा पाठवला होता. हे विधेयक वित्त विधेयक म्हणून लोकसभेत मांडलं जावं असा प्रस्ताव सरकारनं मांडलाय. राज्यसभेत सरकारकडे बहुमत नसल्यानं हे विधेयक तिथं रखडण्याची शक्यता आहे. जीएसटीमुळे राज्यांना महसूल आकारणी होणारं नुकसान भरून काढण्यासाठी पाच वर्ष टप्प्याटप्प्यानं नुकसान भरपाईचा आराखडा या विधेयकात सविस्तर मांडला गेला आहे. विमुद्रीकरणाचा निर्णय सरकारनं घिसाडघाईनं नाही तर पूर्ण विचार करूनच घेतला असून या निर्णयाचे लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं ही सरकारची जबाबदारी आहे असं स्पष्टीकरण केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिलं. मुंबईत आज विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर काय या विषयावर आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. या निर्णयामुळे सकल राष्ट्रीय उत्पादनात घट होणार नाही असंही ते म्हणाले. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांनी विमुद्रीकरणानंतर चालू असलेल्या कारवाईबाबत संघटित लूट अशी टीका केली होती. त्यावर उत्तर देताना त्यांच्या कार्यकाळात झालेल्या अनेक घोटाळ्यांच्या वेळी ही संघटित लूट दिसली नाही का असा सवाल गोयल यांनी केला. विमुद्रीकरण ही अर्थविश्वातली मोठी सुधारणा असून त्याचे उत्तम परिणाम दिसतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विरोधक अफवा पसरवत असून त्यावर विश्वास ठेवू नये असं आवाहन त्यांनी जनतेला केलं. सध्या काळा पैसा पांढरा करण्यासाठी अनेक लोक गैरमार्गाचा वापर करत आहेत, त्यावर उपाय म्हणून नवे नियम आणले जातील असंही गोयल म्हणाले. महाराष्ट्राच्या इतिहासात युती सरकारनं पहिल्यांदाच तीन वर्षात तीनशे पैकी शंभर शहरं हागणदारी मुक्त केली आहेत. डिसेंबर दोन हजार सतरापर्यंत राज्यातली तीनशे शहरं हागणदारी मुक्त करण्याचं उद्दिष्ट आम्ही पूर्ण करू अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जालना इथं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मंदा लोणीकर यांच्यासाठी आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि राज्यमंत्री अरविंद खोतकर उपस्थित होते. सेना भाजपा युतीच्या उमेदवारांना भरघोस मतं देऊन विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. गावांचा विकास करण्यासाठी युतीच्या उमेदवारांना निवडून द्या असं मुख्यमंत्री म्हणाले.
कर्करोगावरचे उपचार महागडे असल्यानं हा खर्च सर्वसामान्यांच्या आवाक्यात येण्यासाठी या क्षेत्रात अधिक संशोधन होण्याची आवश्यकता आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या चिंचवड इथल्या आदित्य बिर्ला मेमोरियल रुग्णालयाच्या नवीन कर्करोग विंगचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, तेव्हा मुख्यमंत्री बोलत होते. राज्यात कर्करोगाच्या रुग्णांच्या संख्येत वाढ होते आहे. हा अत्यंत त्रासदायक आजार असून त्याचे परिणाम रुग्णासोबत त्याच्या संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात, असं मुख्यमंत्री म्हणाले. कर्करोगाचं निदान पहिल्या टप्प्यात होऊन योग्य प्रकारे किरणोत्सार उपचार पद्धती घेतली तर कर्करोग बरा होऊ शकतो. मात्र उपचारासाठी अत्यंत महागडी उपकरणं लागत असल्यानं खर्च वाढत जातो, असंही ते म्हणाले. आदित्य बिर्ला रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणं आणि तंत्रज्ञानाचा समावेश असून त्याचा लाभ पुण्यासह राज्यातल्या अन्य ठिकाणच्या रुग्णांनाही होईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. क्युबामधल्या क्रांतिकारी चळवळीचे जनक आणि क्युबाचे माजी राष्ट्राध्यक्ष फिडेल कॅस्ट्रो यांचं आज प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते नव्वद वर्षांचे होते. फिडेल कॅस्ट्रो यांनी सातत्यानं संघर्ष करून एकोणीसशे एकोणसाठ साली क्युबाचे हुकुमशाह बतिस्ता यांची राजवट उलथवून टाकली होती. ही क्रांती संपूर्ण जगभरात चर्चेचा विषय ठरली होती. अमेरिकेसारख्या बलाढ्य महासत्तेला पुरून उरलेल्या कॅस्ट्रो यांनी पन्नास वर्षांहून अधिक काळ क्युबावर अधिराज्य गाजवलं. क्युबाची सत्ता हाती घेतल्यानंतर कॅस्ट्रो यांनी तिथं रशियाच्या धर्तीवर साम्यवादी राजवट आणली. एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे शहात्तर अशी अठरा वर्ष त्यांनी क्युबाचं पंतप्रधानपद भूषवलं. त्यानंतर ते क्युबाचे राष्ट्राध्यक्ष झाले. लॅटिन अमेरिकेपासून आफ्रिकेपर्यंत होणाऱ्या क्रांतिकारी चळवळीसाठी फिडेल कॅस्ट्रो हे कित्येक दशकं एक आदर्श म्हणून नोंद झाले. त्यांनी कधीही अमेरिकेच्या दबावापुढे मान तुकवली नाही. अमेरिकेनं अनेक प्रकारची आर्थिक बंधनं लादूनही ते बदले नाहीत. साम्यवादाचा ध्वज अखंडपणे फडकवत ठेवण्यासाठी त्यांनी निरंतर लढा दिला. प्रकृती अस्वास्थ्यामुळे दोन हजार आठ साली त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन त्यांचे धाकटे बंधू राऊल कॅस्ट्रो यांच्याकडे क्युबाची धुरा सोपवली. फिडेल कॅस्ट्रो यांच्या निधनाची बातमी कळताच जगभरातून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येते आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फिडेल कॅस्ट्रो यांना आदरांजली वाहिली आहे. भारताच्या या महान मित्राच्या निधनानं मोठी हानी झाली आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं. कॅस्ट्रो हे काही मोजक्या आदर्श व्यक्तिमत्वांपैकी एक होते. या दुःखद प्रसंगी सारे भारतवासी क्युबाच्या समवेत आहेत, असं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. ज्येष्ठ पत्रकार, विचारवंत आणि टाइम्स ऑफ इंडियाचे सल्लागार संपादक दिलीप पाडगावकर यांच्या पार्थिवावर आज दुपारी अडीच वाजता पुण्यात वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, कुमार सप्तर्षी यांनी पाडगावकर यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. दिलीप पाडगावकर यांचं काल पुण्यात निधन झालं. पाडगावकर यांनी आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक म्हणून ख्याती मिळवली होती. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं.
हाँगकाँग इथं चालू असलेल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधूनं चीनच्या यी चुंग यानला पराभूत करत अंतिम फेरी गाठली. आता झालेल्या सामन्यात सिंधूनं यांचा एकवीस चौदा एकवीस सोळा असा पराभव केला. सिंधूनं काल सिंगापूरच्या लियांगला एकवीस सतरा एकवीस तेवीस एकवीस अठरानं पराभूत करत या स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली होती. सायना नेहवालचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलंय. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड दरम्यान मोहालीत चालू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात आज पहिल्या दिवशी इंग्लंडच्या आठ बाद दोनशे अडुसष्ट धावा झाल्या. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र बेअरस्टॉच्या एकोणनव्वद धावा वगळता एकाही फलंदाजाला खेळपट्टीवर जम बसवता आला नाही. संघाच्या बत्तीस धावा झाल्या असतानाच इंग्लंडचा पहिला गडी बाद झाला. उपहारापर्यंत चार बाद ब्याण्णव अशी इंग्लंड संघाची स्थिती झाली. भारताच्या गोलंदाजीपुढे इंग्लंडच्या फलंदाजांनी नांगी टाकल्याचं दिसत होतं. भारतीय गोलंदाज मोहम्मद सामी आणि आर अश्विननं एक, उमेश यादव, जयंत यादव आणि रवींद्र जडेजानं प्रत्येकी दोन गडी बाद केले. हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. कोकणच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं सहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान सतरा अंश सेल्सिअस. नागपूर कमाल तेहतीस, किमान बारा. पुणे एकतीस आणि दहा. औरंगाबाद बत्तीस आणि तेरा. नाशिक एकतीस आणि अकरा. कोल्हापूर एकतीस आणि सोळा. रत्नागिरी छत्तीस आणि अठरा. सोलापूर पस्तीस आणि तेरा आणि अमरावती कमाल बत्तीस, किमान अकरा अंश सेल्सिअस. उद्या सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमाद्वारे देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या भाषणाचा मराठी अनुवाद त्यानंतर लगेचच सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित केला जाईल. त्यामुळे उद्या सकाळी साडे अकरा वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र बारा वाजता प्रसारित केलं जाईल. आणि आता एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. हैदराबाद इथं झालेल्या बैठकीत पंतप्रधानांच्या अंतर्गत सुरक्षा आणि दहशतवादावर पोलीस उच्च अधिकाऱ्यांशी महत्त्वपूर्ण चर्चा. संविधानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी न्यायपालिकेचं विशेषत्वानं महत्त्व, रविशंकर प्रसाद. संविधान दिनानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमातून राज्यघटनेविषयीचा अभिमान आणि कृतज्ञता व्यक्त.
मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या स्मृतिदिनानिमित्त मान्यवरांसह सर्वसामान्यांची हुतात्मा आणि बळींना श्रद्धांजली. मुंबईच्या सुरक्षेसाठी अत्याधुनिक आणि प्रभावी उपाययोजनांना निधी कमी पडू दिला जाणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. न्यायव्यवस्थेतली रिक्त पदं आणि अपुऱ्या सुविधांबाबत सरन्यायाधीशांची नाराजी, सरकारकडून पूर्ण सहकार्याची रविशंकर प्रसाद यांची ग्वाही. क्युबाच्या क्रांतीचे जनक आणि माजी राष्ट्राध्यक्ष फिडेल कॅस्ट्रो यांचं वार्धक्यानं निधन. ज्येष्ठ पत्रकार आणि माजी संपादक दिलीप पाडगावकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि मोहाली कसोटी क्रिकेट सामन्यात पहिल्या दिवशी इंग्लंडच्या आठ बाद दोनशे अडुसष्ट धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज संविधान दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या नेतृत्वाखालील संविधान समितीनं तयार केलेल्या भारतीय राज्यघटनेचा मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आला. या पार्श्वभूमीवर संविधानाचं महत्त्व विशद करण्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या विधी विभागाच्या सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर राजश्री वराडी यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.